नमस्कार, मी Anuradha tambolkar. आज शुक्रवार, tiffin चा वार, हो की नाही? आपण हॉटेलमध्ये गेलो ना की आपण नेहमी वेगवेगळ्या डिशेस मागवतो आणि त्याच्यामध्ये एक सगळ्यांची आवडती अशी डिश असते ती म्हणजे पालक पनीर. आता हे पालक पनीर लहानापासून मोठ्यापर्यंत आवडतं आणि पालकाचे उपयोग आणि पनीरचे उपयोग किंवा त्याचे आपल्या शरीराला होणारे फायदे हे तर सगळ्यांनाच माहिती. म्हणूनच पालक पनीर पराठा आज आपण मुलांकरता खास करणार आहोत. अतिशय सोपा आहे, झटपट होणार आहे आणि त्याचा जो छान रंग येतो ना पराठ्यामध्ये, अप्रतिम दिसतो. परंतु हा पराठा करायचा कसा हे बघण्याकरता आपण स्वयंपाकघरात जाऊयात आणि झटपट होणारा हा पालक पनीर पराठा आपण करूयात. त्याच्याकरता थोडीशी तयारी आदल्या रात्री करून ठेवली की झालं. चला तर मग बघूयात कसा करायचा तो. आता सुरुवातीला आपण पराठ्याचं पीठ भिजवून घेऊयात. आपल्याला दोन पराठे करायचे आहेत, साधारण असे दोन भाग करून घ्यावेत. आता हा थोडासा जास्त आहे म्हणून मी हे बाजूला केलं. दोन पराठ्याकरता ही एवढी कणिक आपल्याला बास होऊन जाते. आता ही मी काही बाजूला काढत नाही, ही पण मी भिजवून घेते, कारण एखाद्या उरला तर घरामध्ये ब्रेकफास्टला मी देईन. तर ह्याच्यामध्ये आपण पाव चमचा मीठ घातलं, एक चमचा तेल घातलं. जे हॉटेलमध्ये पराठे मिळतात ते मैद्याचे केलेले असतात, ते करत होते. आता बहुतेक सगळ्या ठिकाणी गव्हाच्या पिठाचेच पराठे आपल्याला मिळतात. आता हे जे पराठ्याचं पीठ आहे हे जर आपण एकदा साधारण या पद्धतीने भिजवलं तर मग आपल्याला कुठल्याही प्रकारचे पराठे करायला सोपे जातात. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालणार आहोत. पोळीचं किंवा पराठ्याचं पीठ भिजवण्याच्यात फरक काय आहे, तर पोळीचं पीठ हे थोडं सैलसर असतं, त्याच्यात जास्त मीठ नसतं. आणि हे जे आहे क-, आपण जे पराठ्याचं भिजवतो ह्याच्यामध्ये थोडंसं त्या कणकेला किंवा त्या पराठ्याला थोडीशी मिठाची चव येईल इतपत त्याच्यामध्ये मीठ घातलेलं असतं. आणि पराठ्याचं जी क-, कणिक आपण भिजवतो ती थोडीशी घट्ट असते. थोडीशी कणिक टाकून हे सगळं आपण ह्याला पुसून घेतलंय आणि आपण ही घट्टसर पराठ्याची कणिक भिजवून घेतली. ही पराठ्याची कणिक ना निम्म दूध निम्म पाणी ह्याच्यात भिजवली तरी सुद्धा चालू शकते. अशी रात्री आपण झोपायच्या आधी कणिक भिजवावी, याला वरनं थोडासा तेलाचा हात लावावा आणि छान मळून घ्यावी बरं का. अशी छान ती जितकी तुम्ही कणिक मळाल, मग ती पोळ्यांची असो नाही तर पराठ्यांची असो, जितकी तुम्ही मळाल तितकी ती पोळी किंवा पराठा छान मऊसूत होतो. जर समजा आपल्याला एवढा वेळ नसेल तर अशा वेळेला काय करायचं, हे पराठ्याचे छोटे छोटे गोळे करायचे आणि मिक्सरमधनं एकदा फिरवून घ्यायचं, तरी सुद्धा कणिक आपली मऊ होते. आता हे ठेवताना पुन्हा याला असा तेलाचा हात लावायचा आणि एका प्लास्टिकच्या किंवा काचेच्या डब्यामध्ये ही कणिक अशी ठेवून द्यायची. आणि मुख्य म्हणजे या कणकेला घट्ट झाकण लावायचं, म्हणजे ही कणिक तेलाचा हात लावल्यामुळे ही कणिक काळी पडत नाही. आणखीन एक महत्त्वाची टीप द्यायची की ज्या वेळेला डब्यात आपण पराठा किंवा पोळ्या देतो त्यावेळेला दोन तीन दिवस आधी भिजवलेली कधीही कणिक देऊ नये, कारण त्याच्यामुळे ती कणिक नंतर आपण ज्यावेळेला डब्यात भरून देतो तर दुपारपर्यंत ती आंबण्याची शक्यता असते. त्यामुळे नेहमी रात्री आपल्याला हवं तेवढं दोन चार पोळ्यांची कणिक भिजवून घ्यावी. आता आपण पालक पनीरचा पराठा करणार होतो की नाही, त्याचं सारण आपण करून घेऊया. त्याच्याकरता एक अर्धा चमचा आपण याच्यात बटर घातलं. बटर गरम होत आलं की त्याच्यात एक पाव चमचा आपण आलं लसणाची पेस्ट घातली. नेहमी बटर लवकर करपतं, त्यामुळे गॅस अगदी लहान करायचा आणि आलं लसूण परतून घ्यायचं. आता आपला लसूण चांगला तळला गेला, त्याच्यात आपण एक चमचाभर म्हणजे एक टीस्पून कणिक घालणार आहोत. डाळीचं पीठ घातलं तरी सुद्धा चालू शकतं. ह्याच्यामुळे आपल्या पालक पालक पनीरला घट्टपणा येईल. पालक अर्ध उकडून मग ते आपण मिक्सरमधनं बारीक करून घेतलंय. अंदाजे वीस पंचवीस आपण पानं घेतली होती, त्याच्यामध्येच एक अर्धी मिरची घातली होती आणि एक दोन चार पुदिन्याची पानं घातली होती. अगदी मोजून दोनच बरं का. आता हे आपण गॅसवर चांगलं एकत्र करून घेऊया. आपला पालक घट्ट होत आला, त्याच्यात आता आपण चवीपुरतं मीठ, चिमूटभर मिरपूड, चिमूटभर दालचिनीची पूड, अगदी अर्धा चिमूट, चिमूट सुद्धा नाही, आणि थोडीशी चिमूटभर वेलदोड्याची पूड, आणि आपण ह्याच्यामध्ये किसलेलं पनीर घालणार आहोत. आणि वेलदोड्याची पूड आणि दालचिनीची पूड का, कारण त्यामुळे आपल्या पालक पनीरचा जो पराठा असेल ना त्याला छान चव लागते. याच्यात पाव चमचा गरम मसाला आणि आता हे छान आपण हलवून घेऊया. तर ह्याच्यामध्ये आपण काय घातलं, कणिक घातली की नाही घट्टपणा यायला. समजा जर आपल्याला वाटलं की नाही अजून घट्ट पाहिजे, मग अशा वेळेला त्याच्यात थोडीशी पोह्याची पावडर घातली तरी सुद्धा चालू शकते. मुद्दामून तुम्हाला पोह्याची पावडर जर तयार नसेल तर काय घालता येईल, त्याच्यात आपण बेसन थोडंसं एक चमचा घालू शकतो किंवा कणिक घालू शकतो. ह्याच्यात मला असं वाटतं की थोडंसं अजून घट्टपणा यायला पाहिजे. ब्रेड क्रम्ब सुद्धा थोडे घातले तरी सुद्धा चालू शकतात. ह्याच्यात आपण आणखीन एक चमचाभर कणिक घालूया. या छोट्या छोट्या टिप्स आहेत ना, कणिक घालणे, डाळीचं पीठ, पोह्याचा चुरा, हे गेले पन्नास वर्ष संसार करत असल्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी स्वयंपाक करताना माझ्या लक्षात आल्या आणि माझे अनुभव त्याच या सगळ्या टिप्स आहेत बरं का. आता आपलं पालक पनीरचं सारण सुद्धा तयार झालं. याला जर तुम्ही कोळशाची धुरी दिली तर आणखीन छान लागतं. आता हे आपले तेवढ्या कणकेमध्ये चार साधारण पेढे झाले केलेले आहेत. हे फार काही मोठे होणार नाही, छोट्या छोट्याच पोळ्या होणार आहेत, कारण डब्यात देताना मुलांना नेहमी फार मोठ्या पोळ्या देऊ नये, कारण त्या तोडत बसा खा, त्यांचा बराचसा वेळ जातो आणि मग त्यांना खेळायचं असतं. त्यामुळे नेहमी लहान पराठे किंवा लहान पोळ्या देऊ. आता आपण याचे पराठे करूया. त्याच्याकरता आपण सारख्या आकाराच्या दोन पोळ्या लाटून घेणार आहोत.
आता हे दोन पोळ्या लाटून झाल्या, त्याच्यावर आपण पहिल्यांदा थोडासा तेलाचा हात लावूयात. नंतर आपण हे पनीरचं सारण केलंय की नाही, हे आपण त्याच्यावर भरून घेऊयात. असं सारण थोडं हाताने छान असं पसरवून घेतलंय बरं का. त्याच्यावर आता ही आपली दुसरी पोळी लाटलेली होती ना, ती याच्यावर घालूयात आणि सगळ्या कडा छान अशा दाबून घेऊयात. सारण आपल्याला असं भरता येण्यासारखं नव्हतं म्हणून आपण त्याचे छोटे छोटे असे तुकडे केले. मुख्य म्हणजे याच्यामध्ये हवा नको राहायला बरं का. हा जास्तीचा भाग आहे हा आपण काढून घेऊया. आता याच्यावर पीठ घालू घातलंय, थोडंसं लाटून घेऊया. अगदी कडेपर्यंत सारण आपलं येईल याचा प्रयत्न करायचा. हा पण पराठा आपण थोडासा जाडसरच लाटायचा. इतका हा पराठा दमदमीत असतो की डब्यामध्ये एक पराठा सुद्धा पुष्कळ होतो. आपला पराठा लाटून झालाय तो तव्यावर आपण भाजून घेऊ. तव्यावर टाकल्यावर ह्या ज्या कडा असतात ना, ह्या काही काही ठिकाणी जाड राहतात. तर लाटण्याने जास्त लाटल्या तर काय होईल, ते सारण बाहेर येईल. म्हणून मग आपण हाताने असं थोड्याशा जिथे जिथे आपल्याला थोडंसं कडा जाड वाटतील त्या बोटांनी ह्या अशा पातळ करून घ्यायच्या. आता हा पराठा आपण दोन्ही बाजूनी खमंग भाजून घेऊया. थोडंसं मी याला तेलाचा हात लावते कारण ह्याच्यात पनीर आहे आणि आतलं सारण पण फार कोरडं नाही, त्यामुळे कदाचित ते ओलं होऊन बाहेर येण्याची शक्यता असते आणि आपला पराठा खाली लागण्याची शक्यता असते. मी थोडंसं लावून घेतलंय आणि आता आपण हे पालथा करून घेऊया. त्या दोन्ही बाजूनी आपण हा पराठा खमंग भाजून घेऊया. आता दोन्ही बाजूनी आपला हा पराठा छान खमंग भाजून झालेला आहे. नेहमी भाजताना नेहमीप्रमाणेच मी कडा दाबत दाबत भाजलाय, त्यामुळे आपल्या कडा कच्च्या राहणार नाही. वेळेवर ह्याला बटर म्हणा, तूप म्हणा, तेल म्हणा, जे जे आपल्याला आवडत असेल, आपल्या मुलांना आवडत असेल ते आपण ह्याला लावून घेणार आहोत. आता हा पालक पनीरचा आपला मस्तपैकी पराठा तयार झाला. आपला हा पालक पनीर पराठा, कैरीचं लोणचं, पापडाची चटणी आणि गाजर आणि काकडी असा हा मुलांकरता शाळेचा डबा तयार झाला. असा हा सुंदर पालक पनीर पराठा, त्याच्याबरोबर पापड आणि लोणचं असं दिल्यानंतर कोण कुठली मुलं डबा खाणार नाही सांगा बरं. नक्की खातील. मुलंच कशाला, मोठ्या माणसांच्या डब्यामध्ये सुद्धा असा पराठा दिला ना तरी सुद्धा सगळेजण खातील. आणि मुख्य म्हणजे काय आहे की पालक पालक पनीर दिलं त्याच्याबरोबर पराठा दिला तर ते लावून खाताना जे काही हातबीत खराब व्हायचेत ना, तो प्रकारच इथे नाही. त्यामुळे पालक पनीरचा स्वादही मिळणार आणि शिवाय पोळी जाणार आहे की नाही छान. नक्की करून बघा. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.